हॅलो एव्हरीवन, मी रचना तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी बनवणार आहे रवा आणि पोह्यापासून मस्त सुंदर असा टेस्टी नाश्ता. त्यासाठी मी ह्या ठिकाणी रवा दीड वाटी घेतला आहे आणि पोहे ह्या ठिकाणी मी अर्धी वाटी घेतला आहे तर आणि भाजून घेतला आहे. तर ह्याला आपण एक दोन मिनटं मिक्सरला फिरवून घेऊया आणि मग दह्यामध्ये भिजत घालून आपण दहा मिनिटांनी ह्याचा नाश्ता बनवायला घेऊया. तर पोहे मी भाजून घेऊन, रवा आणि पोहे एकत्र भाजून घेऊन मिक्सरला फिरवून घेतला आहे. त्यानंतर मी इथे दोन मोठे चमचे दही घेतला आहे, आंबट दही आहे हे, आणि ही अर्धी वाटी इतकं मी पाणी घेतलं आहे. रवा आपण रवा पोहे आपण मिक्स करून घेऊया दह्यामध्ये, पाणी ॲड करून घेऊया, मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता दही आणि पाणी सर्व शोषून घेतलं आहे रव्याने. तर ह्या ठिकाणी आपण आणखीन थोडं पाणी ॲड करून घेऊया, साधारण पाव वाटी किंवा अर्धी वाटी, आणि दहा मिनटं आपण हे भिजत ठेवून देऊया. तर ह्या ठिकाणी मी थोडं थोडं करून पाणी घालून घेत आहे. अर्धा वाटी पाणी घेतलं आहे पुन्हा एकदा. तर ते देखील सोक झालं आहे. तर ह्या ठिकाणी सर्व पाणी सोक झालं आहे. तर मी हे सगळं पाणी ॲड करून घेते आणि एक दहा मिनटं हे बॅटर भिजत घालते. दहा मिनटं आपण हे छान भिजू देऊया. झाकण लावून आपण ठेवून देऊया. तर ह्या ठिकाणी रवा तुम्ही बघू शकता खूप घट्ट झाला आहे. तर परत आपण थोडंसं पाणी ॲड करून मिक्स करून घेऊया.
आणि आता चवीपुरतं मीठ ॲड करून आपण नाश्ता बनवायला सुरुवात करूया. ह्या ठिकाणी मी गॅसची फ्लेम ऑन करून घेते आहे. तर बॅटरमध्ये मी अर्धी कोथिंबीर घालून घेते आहे आणि मिक्स करून घेते आहे. तर पॅन आपला गरम झाला आहे. मी ह्या ठिकाणी अर्धा चमचा इतकं तेल घालून घेते, सर्वत्र स्प्रेड करून घेते. आणि आता आपण थोडं थोडं बॅटर ह्याच्यामध्ये घालून घेऊया. थोडं थोडं बॅटर करून आपण गॅसची फ्लेम मी ह्या ठिकाणी लो करते आहे आणि त्याच्यावरती कांदा आणि माझ्याकडे शिमला मिरची आहे स्प्रेड करून घेते आणि हिरवी मिरची. लीड लावून आपण दोन ते तीन मिनटं ठेवून देऊया. तुम्ही बघू शकता की पूर्ण वरचं ओलसरपणा गेलेला आहे आणि डोसा मस्त असा ड्राय झाला आहे. तर आपण एका साईडनी पलटवून घेऊया. तुम्ही बघू शकता दुसऱ्या साईडनी देखील खमंग असा तो उत्तप्पा भाजला गेला आहे. तुम्ही बघू शकता एका साईडने छान असा खमंग उत्तप्पा भाजला गेला आहे.
तर तुम्ही बघू शकता मस्त छान असे खमंग भाजले गेलं आहे उत्तप्पा. पोहा पोहा रवा उतप्पा आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मी ह्या ठिकाणी शिमला मिर्च वापरली आहे. तुम्हाला टोमॅटो वापरायचं असेल तर तुम्ही टोमॅटो वापरू शकता किंवा शिमला मिर्च टोमॅटो दोन्ही वापरू शकता. जो शेवटचा उत्तप्पा आहे त्याच्यामध्ये मी कांदा, शिमला मिरची, कोथिंबीर मिक्स करून घेतली आहे बॅटरमध्ये. तुम्ही अशा पद्धतीने देखील बनवू शकता किंवा वरती टॉपिंग घालून देखील करू शकता. तर तुम्ही बघू शकता उत्तप्पा पोहा रवा उतप्पा तयार आहे. मस्त असं खरपूस खमंग भाजलं गेलं आहे आणि टेस्ट देखील अप्रतिम आहे. तर तुम्ही नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला रेसिपी आवडली की नाही. Thank you for watching.